Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. रोजच्या घाईमध्ये टिफिनसाठी झटपट मस्त अशी शिमला मिरची बनवूया. बरेच जणांना शिमला मिरची आवडत नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही शिमला मिरची बनवून बघा. अगदी झटपट बनते पण आणि खायलाही टेस्टी लागते. टिफिनसाठी तर उत्तम पर्याय आहे. अगदी घरच्या साहित्यात बनते, लहान मुलांनासुद्धा आवडेल इतकी ही भाजी टेस्टी बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी शिमला मिरची घेतली आहे. स्वच्छ धुवून अशा पद्धतीने शिमला मिरची चिरून घेतल्या आहे. त्यातल्या सर्व बिया मी काढून घेतल्या आहे. तर शिमला मिरचीच्या बिया ह्या भाजीमध्ये अजिबात चांगल्या लागत नाही, म्हणून आधीच सर्व बिया मी काढून घेतल्या आहे. तर इथे मी साधारणतः दोनशे ग्रॅम शिमला मिरची घेतली आहे. चौकोनी चौकोनी मी सर्व शिमला मिरची कट करून घेतले आहे. इथे मी दोन मोठे कांदे घेतले आहे. आता कांदाही मी चौकोनी आकारात कट करून घेतला आहे आणि कांद्याच्या सर्व पाकळ्या मोकळ्या करून घेतल्या आहे अशा पद्धतीने. त्यानंतर एक मोठा टमाटर पण चौकोनी आकारात कट करून घेतला आहे आणि त्यातल्या सर्व बिया काढून घेतल्या आहे. सर्व साहित्य तयार आहे. आता फोडणी देऊया. ही शिमला मिरचीची भाजी भरपूर चमचमीत होते. चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकते आणि विशेष म्हणजे इतकी झटपट तयार होते की अगदी सकाळच्या घाईमध्ये सुद्धा तुम्ही डब्याला बनवू शकता. तर गॅसवरती मी कढई ठेवली आहे. दोन चम्मच मी तेल घातलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे. आणि एक चम्मच आलं लसूणची पेस्ट घातली आहे. थोडं परतून घेत आहे. त्यानंतर कांदे घालून घेतले आहे. कांदे थोडे परतून घ्यायचे आहे, जास्ती नाही परतायचे आहे. त्यानंतर कट केलेल्या सर्व शिमला मिरची घालून घ्यायची आहे आणि परतून घ्यायचं आहे थोडं. त्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचं आहे. सर्व भाज्या परतून घ्यायच्या आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिट सर्व भाज्या परतून घ्यायच्या आहे.
त्यानंतर यामध्ये सुके मसाले घालायचे आहे. तर यामध्ये मी घालत आहे एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच धने पावडर आणि रंगासाठी इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घालत आहे. चवीप्रमाणे मीठ घातले आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीर घातली आहे. मसाल्यासोबत हे सर्व साहित्य छान परतून घ्यायचं आहे. तर आता इथे सर्व साहित्य परतून झालं आहे. गॅसची फ्लेम मी इथे मीडियम टू लो केली आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाणी अजिबात घालायचं नाही आहे. पाच ते सात मिनिटामध्ये भाजी अगदी मस्त शिजली जाते. तर हे बघा, इथे पाच ते सात मिनिट झाले आहे. इथे मी एकदा ही भाजी हलवून घेतली होती. शिमला मिरची शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. भाजी छान शिजली आहे. गॅस बंद करून घेऊ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. खूप मस्त अशी भाजी तयार झाली आहे. अगदी कमी वेळात झटपट तयार होते. अगदी मनात येईल तेव्हा तुम्ही बनवू शकता. खूप असा वेळ लागत नाही. खूप वेळ चिरत बसा, वाटण घाटण करा असं अजिबात नाही. त्यामुळं घाईच्या वेळेसुद्धा बेस्ट ऑप्शन म्हणून याकडे पाहू शकता. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.